या की.
अरे वा. Birthday boy. बोला.
बॉय राहिले
काय?
झाले आता 50 51 झालं, आता बॉयचं कुठं काय?
मला तिथे
Thank you.
Photo photo या ना.
Shivaji Maharaj. Background.
Fadnavis, Fadnavis.
Maharaj एक जप्पी.
हे झाली, मारली की आता. आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईन बघ. Thank you.
आशीर्वाद काय देणार मला?
सांगितले ते केक देणार आहेत, पळवून येणार.
काय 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 काय?
आशीर्वाद सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
म्हणलं केक आपापला घेऊन जायचं म्हणून.
हो
शुभेच्छा एवढंच देईन, त्यांनी फार मोठं व्हावं.
संतोषराव, कोणाचाच नको आता.
Long life, lots of love, lots of success. त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे. This is not political.
दोन तर दोन्ही दिसू द्या.
कधीतरी आयुष्यात
नाही नाही, असं नाही हो,
जे असेल आजपर्यंत करत आलोय ते करणार.
नाही हो,
आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे.
थोडा खाली या ना.
पण जे जे म्हणून काय करावं लागणार. हे लहानपणाचे फोटो जर बघितले, त्यांच्या पायात मी मार खाल्लाय
झालं ते आता
संदीप, थांब रे जरा संदीप.
असू दे,
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल अनावधानाने मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो.
सॉरी,
पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं.
मोबाईल खाली घे ना,
कुठं ना कुठंतरी आयुष्यात
संदीप, संदीप, अरे
खाली.
कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
मोर काय कर संदीप, अरे एवढं पण तोंडापासून नाही घेतलं.
आज Is become 50.
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको. कधीतरी आपण हो म्हणू बसू त्या गोष्टी.
बसू बाळासाहेब सर्टिफिकेट घेऊन घ्या.
बाबासाहेब एक डायलॉग, डायलॉग एक बाबासाहेब.
हा, बाबांचे फोटो बघितले सगळे, इथे सगळे, म्हणलं बस फक्त एकच चुकलं होतं म्हणलं. सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं.
संदीप,
आणि ती आज स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर लावतो.
बाबा, काय सांगाल तुम्ही?
तुम्ही काय सांगाल?
एक आज महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे 10 हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अजून तळ्यात मळ्यात, त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहित नाही, कारण मी छोटाच आहे, मी आपलं सातारा सातारा जावळी, सातारा जावळी ते बूट घातल्यामुळे आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही.
माझं काय छोटा नाही. ते मोठे
तर लवकर वर्ण दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
Thank you.
जरा
काय?
ते लोक मिळाले पाहिजे.